GK mission गव्हर्नमेंटमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी घेऊन आलो आहे चालू घडामोडी या विषयावर अतिशय महत्त्वाचे 11 प्रश्न. जर तुम्ही आमच्या फॅमिलीमध्ये जर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग घेऊया आजचे 11 प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, जिओ पेमेंट बँक्स हा रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि रिकामी जागा यांचा संयुक्त उपक्रम आहे. प्रश्न 1 पुन्हा एका, जिओ पेमेंट बँक हा रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि रिकामी जागा याचा संयुक्त उपक्रम आहे. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, भारतीय स्टेट बँक आणि रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड यांचा संयुक्त उपक्रम आहे. चला तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, रिकामी जागा या व्याघ्र प्रकल्पाला आणि उत्तर प्रदेश वन विभागाला TX2 पुरस्कार दिला गेला आहे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, रिकामी जागा या व्याघ्र प्रकल्पाला आणि उत्तर प्रदेश वन विभागाला TX2 पुरस्कार दिला गेला आहे. अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, पिलीभीत व्याघ्र प्रकल्प. आणि TX2 पुरस्कार हा कशासाठी दिला गेला जातो? 4 वर्षात वाघांची संख्या दुप्पट करण्यासाठी. आणि कोणामार्फत दिला जातो? TX2 पुरस्कार हा संयुक्त राष्ट्र विकास म्हणजेच UNDP तसेच ग्लोबल टायगर फोरमतर्फे आणि WWF आणि ICUN तर्फे दिला जातो. चला तर घेऊया पुढचा आणि तिसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, रिकामी जागा या देशाने Serum Institute of India Private Limited व बेक्सिमेको फार्मास्युटिकल्स यांच्यासोबत सामंजस्य करार केला असून त्यांच्या अंतर्गत भारत 30 दशलक्ष कोरोना लसी पुरवणार आहे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, रिकामी जागा या देशाने Serum Institute of India Private Limited व बेक्सिमेको फार्मास्युटिकल्स यांच्यासोबत सामंजस्य करार केला असून त्यांच्या अंतर्गत भारत 30 दशलक्ष कोरोना लसी पुरवणार आहे. आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, बांगलादेश या देशासोबत करार केला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 असा आहे, प्राईम ग्लोबल सिटीज इंडेक्स Q3 2020 यांच्यानुसार जगातील सर्वाधिक वेगाने वाढणारी प्रमुख निवासी बाजारपेठ कोणती? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. Prime Group Global Cities Index Q3 2020 यांच्यानुसार जगातील सर्वाधिक वेगाने वाढणारी प्रमुख निवासी बाजारपेठ कोणती? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, ऑकलँड बाजारपेठ. आणि त्यासोबत भारतातील दिल्ली या शहराचा 27वा क्रमांक लागतो. त्या पाठोपाठ अनुक्रमे 33वा आणि 34वा क्रमांक मुंबई आणि बंगलोर या शहरांचा लागतो. तर चला तर घेऊन या पुढचा आणि पाचवा प्रश्न. प्रश्न क्रमांक 5. रेझोनन्स कन्सल्टन्सीने दिलेल्या अहवालानुसार 2021 साली जगातील सर्वोत्तम पर्यटन स्थळ कोणते असणार आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो. रेझोनन्स कन्सल्टन्सीने दिलेल्या अहवालानुसार 2021 साली जगातील सर्वोत्तम पर्यटन स्थळ कोणते असणार? अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सॉरी, ऑप्शन क्रमांक 2, लंडन हे शहर असणार आहे. आणि त्यानुसार भारतातील दिल्लीचा 62वा क्रमांक लागतो. पुढचा आणि सहावा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6. भारतीय विमानतळ प्राधिकरणाचा म्हणजेच आई विमानचालन सुरक्षा जागृती सप्ताह 2020 कोणत्या तारखेच्या दरम्यानचा आहे? प्रश्न असा आहे, भारतीय विमानतळ प्राधिकरणाचा विमानचालन सुरक्षा जागृती सप्ताह 2020 कोणत्या तारखेच्या दरम्यानचा आहे? प्रश्न उत्तर देण्यासाठी 3 सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 23 नोव्हेंबर आणि 27 नोव्हेंबरच्या दरम्यान पार पडला. पुढचा आणि सातवा प्रश्न. प्रश्न क्रमांक 7 असा आहे, या रिकामी जागा या संस्थेची 100हून अधिक उदयोन्मुख क्षेत्रामध्ये 1000 ऑनलाईन फॅक्टरी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच FDP आयोजित करण्यासाठी Book of World Record London यामध्ये नोंदणार आहे. प्रश्न असा आहे, रिकामी जागा या संस्थेची 100हून अधिक उदयोन्मुख क्षेत्रामध्ये 1000 ऑनलाईन फॅक्टरी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच FDP आयोजित करण्यासाठी Book of World Record London यामध्ये नोंद होणार आहे. आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, AICTE Training and Learning Academy.
प्रश्न क्रमांक 8वा, रिकामी जागा या राज्य विधानसभेने अत्यावश्यक सेवा दुरुस्ती विधेयक मंजूर केले, ज्यामध्ये संपावर जाणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना शिक्षा ठोठवण्याची तरतूद आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो, रिकामी जागा या राज्य विधानसभेने अत्यावश्यक सेवा दुरुस्ती विधेयक मंजूर केले, ज्यामध्ये संपावर जाणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना शिक्षा ठोठवण्याची तरतुदी आहे. आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ओडिशा राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, नवीन मेगा फूड पार्क कोणत्या राज्यात तयार केला आहे? प्रश्न असा आहे, नवीन मेगा फूड पार्क कोणत्या राज्यात तयार केला आहे? आणि अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पंजाब राज्यात. आणि पंजाबमधील फगवाडा येथील कपूरथला जिल्ह्यामध्ये तयार झालेला आहे. पुढचा आणि 10वा प्रश्न, 24 नोव्हेंबर 2020 रोजी खालीलपैकी या राज्यात लचित दिवस साजरा केला जातो. प्रश्न पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, 24 नोव्हेंबर 2020 रोजी खालीलपैकी या राज्यात लचित दिवस साजरा केला जातो. आणि अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, आसाम राज्यात साजरा केला जातो लचित दिवस. प्रश्न क्रमांक 11 आणि शेवटचा आजचा प्रश्न, हे राज्य सरकार लोकांच्या दारात सरकारी सेवा पोहोचवण्यासाठी 1 डिसेंबर पासून दुवारे दुवारे सरकार उपक्रमाचा प्रारंभ करणार आहे. प्रश्न क्रमांक 11 असा आहे मित्रांनो, हे राज्य सरकार लोकांच्या दारात सरकारी सेवा पोहोचवण्यासाठी 1 डिसेंबर पासून दुवारे दुवारे सरकार उपक्रमाचा प्रारंभ करणार आहे. अचूक उत्तरासाठी 3 सेकंदाचा वेळ आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पश्चिम बंगाल सरकार. आणि पश्चिम बंगालची मुख्यमंत्री आहे ममता बॅनर्जी.